Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भिवरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमॅनपदी म्हस्कू राजाराम कटके व व्हाईस चेअरमॅनपदी अशोक शिवाजी जगदाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चेअरमॅन भाऊसाहेब बबन दळवी व व्हाईस चेअरमॅन केरबा शंकर शेलार यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त जागी ह्या निवडी करण्यात आल्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेचे सरव्यवस्थापक अनिल उरवणे यांनी हे काम बघितले. भिवरी ग्रामपंचायतीप्रमाणेच चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन निवड सलग सत्तावीस वर्ष बिनविरोध निवडीची परंपरा कायम राहिली आहे. यावेळी भिवरी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संचालक मंडळ भाऊसाहेब बबन दळवी, धोंडीबा सीताराम कटके, किरण शांताराम कटके, केरबा शंकर शेलार, सुनील रामदास गोपने, श्रीपती यशवंत वाडकर, नंदा सर्जीराव येवले, केशव रामचंद्र घाटे, वंदना प्रकाश चौधरी, सचिव अमोल फडतरे या प्रसंगी उपस्थित होते. सदर निवड प्रसंगी भिवरी गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध मंडळे, संस्था, संघटना, पक्ष यांच्या पदाधिकाऱ्यांसह भिवरीकर ग्रामस्थ उपस्थित होते. सोसायटीच्या माध्यमातून पारदर्शी कारभार करून शेतकरी सभासदांना चांगली सेवा देणार असल्याचे निवडीनंतर नवनिर्वाचित चेअरमॅन म्हस्कू कटके व व्हाईस चेअरमॅन अशोक जगदाळे यांनी सांगितले. प्रास्ताविक सखाराम कटके तर शेखर कटके यांनी केले. सूत्रसंचालन माऊली घारे यांनी केले तर आभार सचिन दळवी यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.